नर्मदे हर, नर्मदे हर. आज दिनांक 12/11/2025 या दिवशी आम्ही रात्री विश्रामाला दत्तवाडा या घाटावरती होतो आणि इथपर्यंत मैयाचं हे पूर्ण जे जल आहे हे जलभरावामुळे बरहिड्यामुळे पूर्ण भरलेलं आहे आणि इथपर्यंत यायला आम्हाला 6 किलोमीटर प्रवास एक्स्ट्रा करावा लागला आणि परत तो आम्ही आज सकाळी सुरू करणार आहोत. आता सकाळचे 7 वाजलेत, थोडा वेळ झाला आहे. ठीक आहे. नर्मदे हर, मातश्री नर्मदे हर. हा असा आश्रम आहे, सुंदर आश्रम आहे आणि खूप छान व्यवस्था आहे आश्रमामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर. दत्तवाडा येथे आम्ही विश्रामाला होतो आणि इथे आम्हाला या बाबाजींनी थांबवलं चहा प्रसादी करता आणि 2 मिनटाचा चहा प्रसादीचा ब्रेक घ्यायचा म्हणून आम्ही इथे थांबलेलो आहे. नर्मदे हर, मातश्री नर्मदे हर. बाबा
गोलू सिंह ठाकुर.
क्या नाम है बाबा जी आपका?
गोलू सिंह ठाकुर.
गोलू सिंह ठाकूर. यांच्याकडे आम्ही चहा प्रसादी करता थांबलो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही अंजड या गावातून जातोय. सकाळचे 10:15 वाजलेत. आम्हाला बालभोग प्रसादीसोबत मिळालेली आहे. पुढे आता शांतपणे कुठेतरी प्रसादी घेऊ आणि 12 ते 12:30पर्यंत चालायचं असं निश्चित केलं आहे. आणि आता परिक्रमा खऱ्या अर्थाने सुरू झाल्यामुळे भरपूर ठिकाणी अन्नक्षेत्र आहे, भरपूर ठिकाणी बालभोग चहा प्रसादी आहे. त्यामुळं प्रसादीची आणि चहाची कसली चिंता नाही. फक्त चालायचं आणि मैयाचं नामस्मरण करायचं, जो भेटेल त्याला नर्मदे हर करायचं आणि वाट चालत जायचं. नर्मदे हर, नर्मदे हर. संध्याकाळचे 7:15 वाजलेत आणि सर्वांची आवरावर झाली. भोजन प्रसादीसुद्धा सुंदर मिळाली आणि त्याच्यामध्ये घरच्यासारखं अगदी प्रसादी सुंदर आणि आग्रहाने प्रेमाने वाढलं. येथे आम्ही विश्रामाला आहो. या आश्रमाचं नाव आहे मेकलसुता परिक्रमावासी धाम. अशा प्रकारचं हे करी गाव आहे. करी या ठिकाणी आमचा मुक्काम पडलेला आहे आणि सर्वांची आवरावर चालली. आता झोपायची तयारी चालली. पहाटे 3ला 2:30ला उठतात, मग 7लाच झोपतील, असं सगळ्यांचं शेड्यूल असतं. आणि हे सेवादार सर्व आश्रमातील सेवादार मंडळी करतायत. या आश्रमाचं एक विशेष आहे. इथे नाव लक्षात घ्या, मेकलसुता परिक्रमावासी धाम.
तर इथे कुठल्याही प्रकारची देणगी स्वीकारल्या जात नाही. इथे स्पष्ट अक्षरात लिहिलं आहे की आम्हाला देणगी नको. अगर आप कर सकते हो तो सेवा कर सकते हो, सेवा करो और जाओ. अन्न क्षेत्र में किसी भी प्रकार का दान देना मना है, आप श्रमदान या सेवा कर सकते हो. पण तसं त्यांनी सेवासुद्धा करू दिली नाही. असं चाललं आहे सगळं. नर्मदे हर. भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.